चिठ्ठ्या उभं राहून दाखवा. नाव वाचा ना.
आरक्षण किती टक्के आणि ओपनला किती टक्के, त्याच्याबद्दल जागा ओपनला चार जागा सोडायला कसं सोडायला ते तर सांगा मला.
हायकोर्ट हायकोर्ट जिल्हाधिकारी करण्यात आपल्या स्तरावर होते.
हो, सांगा पाठवलं.
हे अगोदर आपण
सोडल्याच्या नंतर कसं म्हणजे आता सांगावं लागेल कशा पद्धतीनं सोडायला आपण आम्हाला बी कळायला पाहिजे. तुम्ही म्हणाले ओबीसीचं सत्तर टक्के वर चाललं, म्हणजे ओपनचं बी चाललं ना चार जागा म्हणल्यावर.
त्यामध्ये नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी जे आरक्षण काढायचं आहे त्याच्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. त्या निर्देशामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ते सूत्र आहे परिशिष्ट एक दोन परिशिष्ट एक दोन नुसार एक सूत्र आहे, नागरिकाच्या मागास प्रवर्गाकरिता राखून ठेवायच्या एकूण जागा. सूत्र असं आहे की पंचायत समितीमधील एकूण देय सदस्य किती आहेत? सहा भागिले एकूण ग्रामीण लोकसंख्या शहाण्णव हजार नऊशे एकोणतीस गुणिले एकूण जागा, म्हणजे एकूण जागा म्हणजे सत्तावीस टक्के जे द्यायचे आहे गुणिले सत्तावीस, तर याचे आलं एक पॉईंट सहा दोन सहा दोन हा एक पॉईंट बासष्ट. तर एक पॉईंट बासष्ट आलं तर याच्यामध्ये आयोगाचे पत्र आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या जागेची गणना करताना शून्य पॉईंट पन्नास पेक्षा कमी असलेला अपूर्णांक दुर्लक्षित करावा.
तसेच शून्य पॉईंट पन्नास किंवा त्यावरील अपूर्णांक पुढील संख्येस पूर्णांकित करण्यात यावा. म्हणजे एक पॉईंट बासष्ट आलेला आहे, झिरो पॉईंट पन्नासच्या वरी आहे बासष्ट, ते पूर्णांकित करावा म्हणजे दोन करावा असा तुमचा अर्थ आहे. पण मात्र असे केल्यामुळे जर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित जागांची संख्या ही एकूण जागेच्या सत्तावीस टक्क्यापेक्षा अधिक होत असेल तर अपूर्णांक दुर्लक्षित करावा. तर हे केल्यानंतर सत्तावीस टक्के आरक्षण न राहता ते आरक्षण तेहतीस पॉईंट तेहतीस होणार आहे. म्हणून हा म्हणून तेहतीस पॉईंट तेहतीस होणार आहे. त्यामुळे ते वरचा अपूर्णांक आपण दुर्लक्षित केलेला आहे आणि अशा पद्धतीने जिल्हाधिकारी महोदयांनी हे काढलेलं आहे. ओके, चला आता पुढे सुरू करूया.
काय टक्केवारी काढली?
हा दाखवा, सहा चिठ्ठ्या दाखवा.
पस्तीस कामठा बुद्रुक, छत्तीस मालेगाव, सदतीस इळेगाव, अडतीस पिंपळगाव म.
काँग्रेस.
समान आकाराच्या
आता त्याच्यातलं आपले जे अनुसूचित जातीसाठीची चिठ्ठी आपण त्याच्यामध्ये घेतलेली नाही. आता आपल्याकडे पाच निर्वाचक गण शिल्लक आहेत. आता या पाच निर्वाचक गणामधून अनुसूचित अनुसूचित जाती पण नाही. आता उर्वरित चिठ्ठ्यातून नागरिकाच्या मागास प्रवर्ग तसेच सर्व प्रवर्गातील स्त्रियांच्या जागा आरक्षित ठेवण्यासाठी सोडत काढण्यासाठी मुलाचे नाव काय? नाव सांग बेटा, नाव सांग तुझं. गजानन नामदेव मेटकर हा मुलगा उपस्थित आहे, याच्या हस्ते आपण सोडत काढणार आहोत. आता या पाच चिठ्ठ्यामधून नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण एक चिठ्ठी काढणार आहोत.
कामठा बुद्रुक हा निर्वाचक गण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात येतो.
ओबीसी आमच्या ना मात्र ओबीसी ना ओबीसी
आता यानंतर सामाजिक आरक्षण इथे संपलेलं आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा आणि नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी एक जागा, अशा दोन जागा आपण झालेल्या आहेत. उर्वरित चार जागा या सर्वसाधारणसाठी आहेत. आता आपण महिलांसाठीचं आरक्षण काढणार आहोत. तर महिलांसाठीचं आरक्षण काढण्याकरिता जे अनुसूचित जातीचं महिला अनुसूचित जाती चौतीस लहान, आता यामध्ये आयोगाचे असे निर्देश आहेत की मागच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये जर अनुसूचित जातीची जागा ही महिलेसाठी राखीव असेल तर ती या निवडणुकीसाठी महिलासाठी आरक्षित राहणार नाही. त्यामुळे अनुसूचित जाती महिलांना याद्वारे आरक्षण नाही, तर अनुसूचित जातीची जागा ही सर्वसाधारण असेल.
राखीव नसलं तरी बाई भरू शकते सर्वसाधारण. आणि आरक्षित राहिले तर पुरुष भरू शकत नव्हता, महिलाच महिला. आता महिला याच्यात भरू शकते टफमध्ये.
नाही, मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये लहान गण हा एस सी अनुसूचित जातीसाठी महिलेसाठी राखीव होता. त्यानंतर आता ही
चार सांगितले नाही ना.
बर, काय सांगत नाही. हम्म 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 आता एक एक जण बोलत आहे ना, एक जण. हा हा हम्म हम्म हे बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम एकोणीसशे शहाण्णव ऐवजी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीस सुधारित नियम निर्गमित केले असून त्यामध्ये सदर नियम अस्तित्वात आल्यापासून आरक्षणाच्या प्रयोजनात आगामी होणारी निवडणूक ही पहिली निवडणूक म्हणून ग्राह्य धरण्याबाबत नमूद केले आहे. म्हणजे आता ही पहिली निवडणूक आहे असे गृहीत धरून आपण करत आहोत. फक्त महिलांच्या आरक्षणाच्या बाबत ती तरतूद आहे की मागे जर महिला असेल पूर्वीच्या निवडणुकीमध्ये तर यावेळेस ती महिलासाठी आरक्षित राहणार नाही. एवढे आयोगाचे निर्देश आहेत.
तुम्हाला आहे आता.
आता हे ह्या जो आहे आपल्या कार्यालयाच्या स्कोपचा विषय नाही. तुम्ही जे म्हणताय आता आयोगाने जे दिलेलं आहे निवडणूक आयोग पंचवीस बरं. तो
काय हो आता आपण तरी
ही ही निवडणूक पहिली समजून केल्या जाईल, लिहिलेलं बरोबर. इथून पुढे म्हणजे आता इथून पुढे चक्र करायला पाहिजे. येस येस ठीक आहे, ठीक आहे, घ्या पुढे.
घ्या पटापट दुसरं घ्या.
Thank you.
यानंतर सर्वसाधारण महिलांची सोडत. सर्वसाधारण प्रवर्गाच्या महिलाकरिता पन्नास टक्के जागा आरक्षित ठेवायच्या आहेत. पंचायत समितीच्या एकूण दोन निर्वाचक गणामधून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिक आता प्रवर्गासाठी आरक्षित झालेले दोन निर्वाचक गण आता आपण वगळतो. उर्वरित चार निर्वाचक गणामधून सर्वसाधारण प्रवर्गाच्या महिलाकरिता पुढील नमूद निर्वाचक गण सोडतीद्वारे आपण आरक्षित करू. तर आता या चार पैकी ज्या तीन चिठ्ठ्या निघतील त्या सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित असतील.
दोन माणूस व्हायला पाहिजे.
आता चार आहेत.
दोन माणूस सुटायला पाहिजे ना सभा.
पन्नास टक्के त्या सगळ्याच्या पन्नास टक्के सगळ्याच्या पन्नास टक्के
दोन माणूस सुटायला पाहिजे ना. महिला एकच म्हणल्यावर
छत्तीस मालेगाव सर्वसाधारण महिलेसाठी सदरची जागा आरक्षित करण्यात येते.
सर्वसाधारण महिला. एक पुरुष करायचं, बाकीच महिला होऊ शकत, पुरुष करायला पाहिजे.
ही दुसरी, आता त्या तीन पैकी ही दुसरी जागा आपण काढणार आहोत चिठ्ठीद्वारे.
महिला किती?
मालेगाव.
हा, बोला.
अडतीस पिंपळगाव महादेव
महिला लागली.
सर्वसाधारण महिलेसाठी ही जागा आरक्षित करण्यात येत आहे.
आता महिलाचा कोटा संपला. नाही, अजून एक आहे.
एक राहिली, एक राहिली आणि एक.
आहे का? बस.
हा, पुरुषाला.
तीन महिला, एक पुरुष. पारधी निळेगाव साहेब.
यानंतर सर्वसाधारण महिलेसाठी तिसरी चिठ्ठी काढण्यात येत आहे.
मग
पारडी न तेहतीस सर्वसाधारण महिलेसाठी ही आरक्षित करण्यात येत आहे.
एकच पुरुष प्रधान देश झाला.
दाखवा. आणि उरलेली जी चिठ्ठी आहे ही अनारक्षित राहील सर्वसाधारण येळगाव.
कोणी फॉर्म भरू शकतो.
चला चला, आपण महिला.
या ठिकाणी आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडत कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिला. ही प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या सोडत कार्यक्रमाला आदरणीय एस डी ओ साहेब हे आपल्याकडे नियंत्रण अधिकारी म्हणून उपस्थित होते, त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस विभागाचे सर्व अधिकारी यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पंचायत समिती सगळ्या महिला.